स्वरचित कवितेचं नाव आहे उठसुठफोन नको करू. उठसुठफोन नको ना करू, रिकामा मी गृहीत नको धरू. उठसुठफोन नको ना करू, रिकामा मी गृहीत नको धरू. दिवस खूप महत्त्वाचा, कामं असतात मला. दिवस खूप महत्त्वाचा, कामं असतात मला. वेळ जातो बोलण्यात, कळत नाही का तुला? सांगणं बोलणं तुझं लिहून ठेव गाठी. सांगणं बोलणं तुझं लिहून ठेव गाठी. वेळ मिळाला तर बघेन दिवसाच्या शेवटी. काहीच नसतं महत्त्वाचं सांगत उगीच राहण्याचं. काहीच नसतं महत्त्वाचं सांगत उगीच राहण्याचं. दे तिलांजली विचारांना, नसत्या तुझ्या उठा ठेवीना. लेखी माझ्या कशाला किंमत नाही फार. लेखी माझ्या कशाला किंमत नाही फार. काय केलं किती केलं नको तुझा तो आधार. असून अडचण नसून खोळंबा एवढंच तुला स्थान. असून अडचण नसून खोळंबा एवढंच तुला स्थान. वाट बघतोय मनापासून, कधी होईल तुझं प्रस्थान, कधी होईल तुझं प्रस्थान. धन्यवाद.